उरण शहरातील राजपाल नाका परिसरातील गुरुवारी गुलजार भाटकर यांच्या घराला अचानकपणे भीषण आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, अशी माहिती उरण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हनीफ मुलानी यांनी दिली. आग लागलेल्या घरात एकूण 3 मुली होत्या. आग लागल्याचे लक्षात येताच त्यांनी प्रसंगावधान राखून दुसऱ्या मजल्यावरून खाली उडी मारली. यावेळी उपस्थित असलेल्या रिक्षाचालकांनी त्वरित धाव घेऊन या 3 मुलींना वाचवले. त्यांच्या या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली. ही आग मोठी असल्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात धूर पसरला होता. या आगीमध्ये गुलजार भाटकर यांचे दुसऱ्या मजल्यावर असलेले जुने घर जळून खाक झाले. या आगीवर सिडको अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत नियंत्रण मिळवले. आग लागल्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. तळमजल्यावर अशोक राजपाल यांचे इलेक्ट्रिकल सामानाचे गोडाऊन होते. काही नागरिकांच्या म्हणण्यानुसार गोडाऊनमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली असावी अशी शक्यता आहे. उरण पोलीस या घटनेची प्राथमिक चौकशी करत आहेत. आगीच्या या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते.